नमस्कार मित्रांनो, मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गणपती झाले, आता येणार सण नवरात्री, त्यासाठी मंदिराची साफसफाई करायला आम्ही सगळेजण जातोय. म्हणजे मी पण जातो, दहा वाजता उठलो होतो पण पावणे अकरा वाजले, तर जातोय मी आता, बघूया किती जण येत आहेत ते. तर जस्ट मी आता मंदिरात पोचलो मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल जातोय. माणसं आलेत खूप जण, तुम्हाला दिसत असतील तर. हे बघा, हे बाहेरचं म्हणजे बाहेरचा जो हायवेचा काळकाई मंदिर आहे छोटा, तो पण साफसफाई चालू आहे, त्याची व्हिडिओ काढली नाही. मित्रांनो मी आता जस्ट काळकाई मंदिरात पोचले, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. हे बघा किती गर्दी आहे बघा सकाळ सकाळ. हे बघा मित्रांनो, सगळेजण जमा झालेत वाडीतले. तर मी आता जस्ट काळकाई मंदिरात पोहोचलो, तुम्ही बघितलात तर सगळ्यांची साफसफाई चालू आहे. माझी मागे मध्ये दिसत मंदिर
कचरा काढतोय तो काढ, तो तिकडचा काढतोय, मला फसवू नको.
हे बघा सगळेजण आहे तिकडे, अजून वरती प्रशांत तिकडे वरती आहे. बाकी खूप जण आहेत, म्हणजे तसे आहेत पब्लिक, असं नाही असं नाही, खूप जण आहेत. आणि मित्रांनो आम्ही म्हणजे दरवर्षी साफसफाई करत असतो, कारण ते करणं भागच असतं आम्हाला, नवरात्रीचा सण असतो त्यामुळे. तर मित्रांनो घ्या सकाळ सकाळ काळकाई देवीचं दर्शन. हे बघा व्यवस्थित तुम्हाला दिसत असेल. आणि या साईडला सगळे कळे लावत आहेत, तुम्हाला दिसत असतील व्यवस्थित. सगळेजण गर्दी आहे तशी तेवढ्या प्रमाणात आहे. आता बघूया, मी आता बाहेर जातोय, तुम्हाला दाखवतो चला काय काय साफसफाई करतायत ते आज, चला बघूया. या बाबा असं द्या का. हो आला. मित्रांनो इकडचे कुंड्या सगळे उचलतात, तुम्हाला दिसत असेल, म्हणजे तिथला धक्का तो धुवायचा आहे म्हणून सगळे कुंड्या उचलतात. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. आणि बाबा आहेत पवार बाबा, तसं म्हणजे आहेत माणसं चांगल्या प्रमाणात आहेत, म्हणजे दरवर्षी पण एवढीच गर्दी असते. आहेत खूप माणसं आहेत सकाळ सकाळ. हे बघा व्यवस्थित सगळ्या कुंड्या आता उचलतील आणि बाजूला ठेवतील. हे बैकर काका तिथे समोर आहेत ते, हे बघा.
तर मित्रांनो तुम्ही बघा, म्हणजे मगाशी मी दाखवला होता रोडवरचा मंदिर, तो बाहेरचा मंदिर आहे हायवेवरचा, तो गवळवाडीवाले धुतात आणि बाहेरच्या इकडे साफसफाईचं काम जाधववाडी आणि फायवाडी दोघांना दिलेलं आहे. म्हणजे खूप जण तुम्ही बघितलं आहातच आता. मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला बोललो होतो की मंदिराला कलर केला, मंदिर एक नंबर वाटणार आहे. बघा मित्रांनो, ह्याच्यापेक्षा दुप्पट चांगलं बघा तुम्हाला दसऱ्यात भेटणार. लाईटिंग बिटिंग असते मस्त, खतरनाक, एकदम भारी आहे बघा. तर मित्रांनो हे बघा सगळेजण आता इकडचं साफसफाई करायला लागलेत, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित, आणि बाकीचे तिकडे आहेत. हे बघा, हे बघा, हो घेतलेलं आहे. हे बघा, हो हे बघा व्यवस्थित. हम्म बाकीचं तिथे आहे ते बघा, ते कुंड्या लावतात व्यवस्थित आणि बाकीचे इकडे साफसफाई करतात. अर्धे वरती आहेत तिथे, ते वरची टाकी साफ करतात. तुम्हाला दाखवतो एक मिनटं, खालून इथून दिसणार नाही. हे बघा अर्धे वरती आहेत, टाकी साफ करताय आणि बाकीचे इकडे सगळेजण. हे बघा, हे बघा, हे बघा, हे सगळे इकडे आहेत आणि इकडे ह्या पूर्ण साफसफाई केली आहे सरांनी. सर हे बघा सर, हे मला सर होते शिकवायला पहिली ते चौथीपर्यंत. हां हे बघा इकडे हा जेवढा तुम्हाला दिसतो मित्रांनो, हा आता साफसफाई केली आहे सगळा. हा तो तिकडचा ऋषा करतोय तो आणि हा इकडचा. हे बघा, तर हे बघा, तर नारळाची झाप काढायचा प्रयत्न करतात पण तो निघत नाही, निघाला जर पुढे गेला तर वाटलं. हे बघा वरती सगळेजण आहेत. हे बघा, हा इथे बाबा दा सगळीजण एकदम म्हणजे काम करतात सगळे व्यवस्थित. मी पण आता जस्ट करून आलो साफसफाई. हे बघा, तर मित्रांनो मी वरती टाकीवरती येतोय, मागशी मग खालून दाखवतो, आता वरून दाखवतो सगळे व्ह्यू. खूप जण आहेत वरती. हे बघा, हे बघा मावशी तुम्ही खालून बघितलं, आता वरून बघा खूप जण आहेत. आणि तिकडचं मंदिर झालं वाटतं धुवून बाहेरचा. हम्म हे बघा आपला आता काळकाई मंदिर. मित्रांनो मी आता बाहेर होतो, आता वरती येतो, तुम्हाला वरून एक व्ह्यू दाखवतो काळकाई मंदिराचा, म्हणजे साफसफाई करतात ते दाखवतो. आता वरतीच जातोय, कलर करताय दाखवतो वरून. आणि मंदिर हा दसत एवढा भारी तुम्हाला बघायला भेटणार नाही, एक नंबर लाइटिंग बिटिंग असते मस्तपैकी खतरनाक. आणि कार्यक्रम पण आहेत नऊ दिवसाचे, नऊ कार्यक्रम दाखवते एक मिनिट. बहुतेक कलर मित्रांनो कंप्लीट झाले आहे बघा. हा राहिलेला कलर थोडासा ते करतायत हे बघा. म्हणजे हे बघा मित्रांनो, हे अर्धे इकडे आहेत, अर्धे समोर आहेत, झाड असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही ते. हा वरून व्ह्यू बघा काळकाई मंदिराचा वरून व्ह्यू हा बघा खालती. तर हे बघा मित्रांनो, इकडे सगळी जेवणाची व्यवस्था आहे, चालू आहे अजून नाश्ता. हे बघा पप्पा बघा माझे पप्पा, ओ पप्पा ओ हे बघा माझे पप्पा. तर मित्र तुम्हाला दिसते प्रशांत आणि शैलेश हा बांबू सोडायचं काम करायचं पडते. हे बघा इकडे प्रशांत दादा आहे, तिकडे शैलेश आहे. हे बघा बाकीचे इकडे आहेत. मित्रांनो तुम्हाला दिसत असेल इथे पावडर मारतायत, कारण पहिली पावडर मारायची, तिथे जरा सरकतायत पाय, त्याचे पावडर मारायचे, मग झाडू मारायचे, त्याच्यानंतर मग पाणी मारायचे, म्हणजे पूर्ण ते लादी साफ होऊन जाईल, म्हणून ते जरा पावडर मारतायत. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित झालं बहुतेक मारून पावडर. ते बघा तिकडे गेली पावडर ठेवायला ते. मित्रांनो इकडची साफसफाई झाली, आता ह्या साईडची साफसफाई करतायत, तुम्हाला दाखवतो एक मिनिट, जातो इथे तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. हे बघा हे बघा बाकी तिकडे बसले तर हे बघा असं हे बघा इकडे, आणि इकडे सगळे लहान मुलं खेळत आहेत. हे बघा हे बघा,
ते पण लावू, तिकडे पण दोन आणूया असं म्हणजे वरती दोन आणले तर
हे बघा मित्रांनो, बाहेरची सफाई बाईतवाडीवाले करतात. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित, म्हणजे खूप तशी चांगली पब्लिक आहे, गर्दी आहे साफसफाई करायला, दरवर्षी असते. हे बघा आपल्या मंदिर आणि इकडे सगळ्या पार्किंगसाठी गाड्या आहेत ज्या आले होते पाहिजे त्यांच्या. तिकडचा बांबू सोडून झाला मित्रांनो, आता इकडचे बांबू सोडतात. हे बघा, तुम्हाला दिसत असेल नारळ बघा वरती चढलाय तिकडे, आणि हा प्रशांत आता इथे आहे मध्ये. तर मित्रांनो जवळपास म्हणजे साफसफाई होत आली आमची, तुम्हाला दाखवतो सगळेजण आता आराम करतात सगळेजण. हे बघा इथे शैलेश फक्त हा नारळ बांबू सोडतोय. या अर्धी मंडळी इथं आहेत. हे बघा त्यांचं कसं तरी डिस्कशन चालू आहे. आणि इकडे सगळे बाकीचे मंडळी हे बघा बसलेत. हे बघा, हे बघा इकडे हा मंदिर मित्रांनो गवळवाडीमध्ये धुत आहेत मंदिर हा, म्हणजे मला दिसत असेल व्यवस्थित. मित्रांनो तुम्ही बघितलात तर सगळी मंदिराची साफसफाई कंप्लीट झाली. आणि आजचा ब्लॉग कसा होता नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.